महादेवांची एकशे आठ नावे अर्थासह. महादेवांची अनेक नावे आहेत, ज्यातून एकशे आठ नावांचे विशेष महत्त्व आहे. येथे अर्थासहित नावे प्रस्तुत केली जात आहेत. श्रावण मास, श्रावण सोमवार, प्रदोष, शिवरात्री किंवा दर सोमवारी या नावांचे स्मरण केल्याने महादेवाची कृपा सहज प्राप्त होते. एक, शिव कल्याण स्वरूप. दोन, महेश्वर मायेचे अधीश्वर. तीन, शंभू आनंद स्वरूप. चार, पिनाकी पिनाक धनुष धारण करणारे. पाच, शशिशेखर कपाळावर चंद्र धारण करणारे. सहा, वामदेव अत्यंत सुंदर स्वरूप असणारे. सात, विरूपाक्ष विचित्र डोळे असणारे. महादेवाचे तीन नेत्रे आहेत. आठ, कपर्दी जटाजूट धारण करणारे. नऊ, नीललोहित निळे आणि लाल रंग असणारे. दहा, शंकर सर्वांचे कल्याण करणारे. अकरा, शूलपाणी हातात त्रिशूळ धारण करणारे. बारा, खटवांगी खाटेचा एक पाया ठेवणारे. तेरा, विष्णुवल्लभ प्रभू विष्णूचे अतिप्रिय. चौदा, शिपिविष्ट सितुहामध्ये प्रवेश करणारे. पंधरा, अंबिकानाथ देवी भगवतीचे पती. सोळा, श्रीकंठ सुंदर कंठ असणारे. सतरा, भक्तवत्सल भक्तांना खूप प्रेम करणारे. अठरा, भव संसार रूपात प्रकट होणारे. एकोणीस, शर्व कष्टांना नष्ट करणारे. वीस, त्रिलोकेश तिन्ही लोकांचे स्वामी. एकवीस, शितिकंठ पांढरा कंठ असणारे. बावीस, शिवाप्रिय पार्वतीचे प्रिय. तेवीस, उग्र अत्यंत उग्र रूप असणारे. चोवीस, कपाली कपाल धारण करणारे. पंचवीस, कामारी कामदेवाचे शत्रू अंधकार मिटवणारे. सव्वीस, सुरसुदन अंधक दैत्याचा वध करणारे. सत्तावीस, गंगाधर गंगा धारण करणारे. अठ्ठावीस, ललाटाक्ष कपाळावर डोळा असणारे. एकोणतीस, महाकाल काळांचे काळ. तीस, कृपानिधी दया करणारे. एकतीस, भीम भयंकर रूप असणारे. बत्तीस, परशुहस्त हातात फरसा धारण करणारे. तेहतीस, मृगपाणी हातात हरिण धारण करणारे. चौतीस, जटाधर जटा ठेवणारे. पस्तीस, कैलासवासी कैलास रहिवासी. छत्तीस, कवची कवच धारण करणारे. सदोतीस, कठोर अत्यंत मजबूत देह असणारे. अडोतीस, त्रिपुरांतक त्रिपुरासुराचा वध करणारे.
एकोणचाळीस वृषांक बैल चिन्ह ध्वजांकित. चाळीस वृषभारूढ बैलची स्वारी करणारे. एक्केचाळीस भस्मोद्धूलित विग्रह सर्व शरीराला भस्म लावणारे. बेचाळीस सामप्रिय साम गानाला प्रेम करणारे. त्रेचाळीस स्वरमयी साती स्वरामध्ये निवास करणारे. चौवेचाळीस त्रयमूर्ती वेदरूपी विग्रह करणारे. पंचेचाळीस अनीश्वर स्वय सर्वांचे स्वामी. शेहेचाळीस सर्वज्ञ सर्व विदित. सत्तेचाळीस परमात्मा सर्व आत्मांमध्ये सर्वोच्च. अठ्ठेचाळीस सोम सूर्याग्निलोचन चंद्र सूर्य आणि अग्निरूपी डोळे असणारे. एकोणपन्नास हवी आहुती रूपी द्रव्य असणारे. पन्नास यज्ञमय यज्ञस्वरूप. एकावन्न सोम उमासह रूप असणारे. बावन्न पंचवक्त्र पाच मुख असणारे. त्रेपन्न सदाशिव नित्य कल्याणरूप. चोपन्न विश्वेश्वर सर्व विश्वांचे ईश्वर. पंचावन्न वीरभद्र वीर असूनही शांत स्वरूप असणारे. छप्पन गणनाथ गणांचे स्वामी. सत्तावन्न प्रजापती प्रजेचं पालन करणारे. अठ्ठावन्न हिरण्य रेता स्वर्ण तेज असणारे. एकोणसाठ दुर्धर्ष कोणाच्याही दबावात न येणारे. साठ गिरीश पर्वतांचे स्वामी. एकसष्ट गिरीश्वर कैलास पर्वतावर झोपणारे. बासष्ट अनघ पापरहित. त्रेसष्ट भुजंगभूषण सापांचे दागिने घालणारे. चौसष्ट भर्ग पापांचा नाश नष्ट करणारे. पासष्ट गिरिध्वन धन्वा मेरू पर्वताला धनुष बनवणारे. सहासष्ट गिरिप्रिय पर्वतप्रेमी. सदुसष्ट कृतिवासा गजचर्म धारण करणारे. अडुसष्ट पुराराती पुरांचे नाश करणारे. एकोणसत्तर भगवान सर्व समर्थ ऐश्वर्य संपन्न. सत्तर प्रमथाधीप प्रमथ गणांचे अधिपती. एकाहत्तर मृत्युंजय मृत्यूला जिंकणारे. बहात्तर सूक्ष्मतनू सूक्ष्म शरीर असणारे. त्र्याहत्तर जगद्व्यापी जगतमध्ये व्याप्त होऊन राहणारे. चौऱ्याहत्तर जगद्गुरु जगद्गुरु. पंच्याहत्तर व्योमकेश आकाशरूपी केस असणारे. शहात्तर महासेन सेनजनक कार्तिकेचे वडील. सत्याहत्तर चारुविक्रम सुंदर पराक्रम करणारे. अठ्ठ्याहत्तर रुद्र भयानक. एकोणऐंशी भूतपती भूतप्रेत किंवा पंचभूताचे स्वामी. ऐंशी स्नानू स्पंदनरहित कुटस्थ रूप असणारे.
एक्क्याऐंशी अहिबुर्ध्य, कुंडलिनी धारण करणारे. ब्याऐंशी दिगंबर, नग्न आकाशरूपी वस्त्र असणारे. त्र्याऐंशी अष्टमूर्ती, आठ रूप असणारे. चौऱ्याऐंशी अनेकात्मा, अनेक रूप धारण करणारे. पंच्याऐंशी सात्विक, सत्वगुण असणारे. शहाऐंशी शुद्ध विग्रह, शुद्ध मूर्ती असणारे. सत्याऐंशी शाश्वत, नित्य राहणारे. अठ्ठ्याऐंशी खंडपरशु, तुटलेला फरसा धारण करणारे. एकोणनव्वद अज, जन्मरहित. नव्वद पाशविमोचन, बंधनातून मुक्ती दिलवणारे. एक्क्याण्णव मृड, सुख स्वरूप असणारे. ब्याण्णव पशुपती, पशूंचे स्वामी. त्र्याण्णव देव, स्वयंप्रकाशरूप. चौऱ्याण्णव महादेव, देवांचे देव. पंच्याण्णव अव्यय, खर्च झाल्यावर देखील कमी न होणारे. शहाण्णव हरी, विष्णू स्वरूप. सत्त्याण्णव पुषदंतभीत, पुषांचे दात काढणारे. अठ्ठ्याण्णव अव्यग्रह, कधीही व्यथित न होणारे. नव्याण्णव दशाध्वरहर, दक्षाचे यज्ञ नष्ट करणारे. शंभर हर, पाप आणि ताप हरण करणारे. एकशे एक भगनेत्रभीत, भगदेवताचा डोळा फोडणारे. एकशे दोन अव्यक्त, इंद्रियांसमोर प्रकट न होणारे. एकशे तीन सहस्त्राक्ष, हजार डोळे असणारे. एकशे चार सहस्त्रपाद, हजार पाय असणारे. एकशे पाच अपवर्गप्रद, कैवल्य मोक्ष देणारे. एकशे सहा अनंत, देशकाल कालवस्तू रूपी परिच्छेद रहित. एकशे सात तारक, सर्वांचे रक्षण करणारे. एकशे आठ परमेश्वर, सर्वात परम ईश्वर. हर हर महादेव.
धन्यवाद.